मोरांबा या मालिकेच्या 27 जानेवारीच्या भागामध्ये अक्षयच्या मागावरती गुंड असतात आणि ते गुंड अक्षयला पकडतात आणि त्याला मारायचा प्रयत्न करतात आणि एवढा सुटाबुटातला माणूस तू, तुझ्याकडे पैसे नाहीत हे कसं शक्य आहे असं म्हणत अक्षयच्या मानगुटीवर बसून त्याच्याकडून पैसे मागतात. अक्षय सांगतो, मी खरंच सांगतोय, माझ्याकडे काहीच पैसे नाही आहेत, तुम्ही प्लीज समजून घ्या तरी. ती माणसं म्हणतात, असं कसं होईल, तुझ्याकडे पैसे नाही आहेत, अरे इतका सुटाबुटामध्ये आहेस आणि खिशामध्ये पॉकेट नाही, लवकरात लवकर काय असेल ते दे मला काढून, असं म्हणत आता ते अक्षयकडे काही आहे का तपासतात, पण त्यांना काहीच मिळत नाही. अक्षय म्हणतो, फक्त माझ्याकडे महागातले बूट आहेत. बूट दाखवल्यावर ती माणसं चिडतात आणि म्हणतात, आम्हाला बूट दाखवतोयस असं म्हणत अक्षयला ते धोपट धोपट धोपटतात आणि आता अक्षयची खूप मारहाण करतात. अक्षय मात्र स्वतःला कसंबसं त्यांच्या तावडीतून सोडवतो आणि एका ठिकाणी बसून राहतो. तोपर्यंत रमाचं इकडचं सगळं काम उरकतं आणि रमा सांगते, ओ ताई, माझं काम उरकलेलं आहे, तुम्ही लवकरात लवकर मला वडापाव द्या. तर ते ताई म्हणतात, हो देते की, पण त्या ताई चक्क वडापाव न देता वडापावचा उरलेला चुरा देतात पावात भरून. रमा म्हणते, पण आपलं तर ठरलं होतं तुम्ही आम्हाला वडापाव देणार ना. यावरती त्या ताई म्हणतात, नाही नाही, असं काही ठरलं नव्हतं, आपलं फक्त ठरलं होतं की तुला मी हा चुरा देणार, असं म्हणत त्या चक्क खोटं बोलत आता मात्र इकडे रमाला वडापावचा चुरा देतात. रमा विचार करते, जाऊ दे, तेवढं तर तेवढं, यांना खायला तरी हवेच ना, असा विचार करत रमा आता तो वडापावचा चुरा घेते आणि अक्षयला शोधायला बाहेर पडते. ज्या वेळेला रमा अक्षयला शोधण्यासाठी बाहेर पडते, त्या ज्या ठिकाणी अक्षयला ठेवलेलं असतं त्या ठिकाणी अक्षय नसतो. मग रमा विचार करते, हे नक्की गेले तरी कुठे, आणि आता रमा त्याला शोधायला लागते, कारण रमाकडे मोबाईल पण नसतो. रमा विचार करते, काय आहे ह्यांचं, म्हणजे आपल्या हातामध्ये मोबाईल नाही तर इथेच थांबावं की नाही, आता ह्यांना कुठे शोधू मी. मग रमा अक्षयला इकडे तिकडे शोधत बसते, काही असलेल्या बायकांना विचारते की अक्षयला कुठे पाहिलं का असं म्हणत असते, पण अक्षयला कुणीच पाहिलेलं नसतं. इकडे तोपर्यंत रमाकांत अभिला म्हणत असतो, अभि तुला असं वाटतंय का तू जे समज करून घेतलायस किंवा तू जे वागतोयस ते सगळं योग्य आहे म्हणून, म्हणजे तुझ्या वागण्याला काही तारतम्य दरवेळेला आपल्याला जे दिसतं ना तशा गोष्टी नसतात, अक्षयला तू आत्तापर्यंत ओळखलं नाहीस का? यावरती अभि सांगतो, मग हे रमाच्या बाबतीत पण लागू होतं ना, दिसतं तसं नसतं, रमासुद्धा भोळेपणाचा आवंटे तशी नाही आहे, हे सुद्धा होतंच की नाही लागू. यावरती रमाकांत म्हणतो, तुला माहिती आहे ना आत्ता त्याला घराबाहेर काढलेलं आहे, त्याला तुझ्या खरं तर विश्वासाची गरज होती, पण अशा वेळेला विश्वास न दाखवता तू काय केलंस? अभि म्हणतो, नाही काही नाही, रमा आहे ना भगभक्कम त्याच्या बाजूने, येईल त्याला घेऊन घरी परत. यावरती रमाकांत म्हणतो, तुला माहिती आहे ना रमा असली तरी अक्षय किती मानी आहे तो, मानी अक्षय आपला स्वाभिमान सोडून आता घरी परत येईल का असं तुला वाटतंय का, असं म्हणत रमाकांत आता मात्र इकडे अभिचे डोळे उघडत असतो, पण अभिच्या डोळ्यावरती का कुणास ठाऊक पण रेवाच्या खोटेपणाची पट्टी बांधलेली असते आणि तो काही हे समजून घ्यायला तयार नसतो. तोपर्यंत रमा इकडे तिकडे पाहते तर तिला अक्षय दिसतो. अक्षय दिसल्यावरती कुठे गेला होतात तुम्ही आणि तुमच्या हाताला हे कसं लागलं असं म्हणत रमा आता त्याचा हात बघते. त्यावेळेला अक्षय आता सगळं आठवतो, गुंडांनी त्याला मारलेलं, पण तो ते सगळं रमापासून लपवून ठेवतो. रमाला तो काहीच सांगत नाही की नक्की काय प्रकार घडला होता. रमा म्हणते बघू काय झालंय हाताला. त्यावरती अक्षय आपल्या हातामधली अंगठी काढून रमाकडे देतो, तर रमा ती अंगठी न घेता ती अंगठी पुन्हा अक्षयच्या बोटामध्ये घालते आणि जशी तशी ठेवते. अक्षय म्हणतो खरं तर आत्ता पहिल्यांदा रस्त्यावरती उतरल्यावरती कळते की जेवणाची किंमत काय असते. मी खरं तर खूप प्रिव्हिलेज होतो ना, म्हणजे घरामध्ये कधी मला ह्या गोष्टीची ददात वाटलीच नाही, पण आत्ता ही गोष्ट विचार करता तरुणांचं आयुष्य हे असं नको त्या गोष्टीकडे भरकटत चालले याची मला जाणीव होते. आजच्या तरुणांना एक योग्य ती दिशा मिळायला पाहिजे, पण तसं न होता ही तरुण पिढी अगदी वेगळ्या मार्गाने भरकटत चाललेली आहे. रमा, खरं तर या तरुण पिढीला योग्य नेतृत्व आणि योग्य मार्गदर्शनाची गरज आहे, पण ते त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही, मग हे असे धंदे करतात. त्यावेळेला रमा म्हणते तुम्ही सगळं जाऊ दे, तुम्ही आत्ताच्या आत्ता वडापाव खाऊन घ्या, तुमच्या शुगरवरती परिणाम होईल नाहीतर. अक्षय म्हणतो आज मला या वडापावची किंमत कळते, आत्तापर्यंत सगळं हातात मिळत होतं. आणि अक्षय वडापावचा एक तुकडा खातो आणि रमाला म्हणतो रमा तू पण घे की. रमा सांगते नाही नाही मला खरंच नको, कारण ना मी तिकडेच खाऊन आले. अक्षय म्हणतो कसं शक्य आहे हे, तू तिकडे खाऊन येणं शक्यच नाहीये. यावरती रमा म्हणते हो मी खाल्लंय. अक्षय म्हणतो नाही, तू तिकडे खाणं शक्य नाहीये, तू एक काम कर, तू माझ्यासमोर खाऊन घे बरं. असं म्हणत तो आता रमाला वडापावचा एक तुकडा खायला लावतो. वडापावचा तुकडा आता खायला लावल्यावरती रमा अक्षयला पूर्ण वडापाव खायला लावते, जेणेकरून त्याच्या शुगरवरती परिणाम नको व्हायला. तोपर्यंत इकडे आता आनंद आणि जान्हवी बोलत असतात की आपण न अक्षयसाठी खरंच काही करू शकत नाही आहोत. जान्हवी म्हणते बेबी का नाही करू शकत, आपण अक्षयला शोधायला जाऊया आणि मगच आपल्याला समजेल की अक्षय कुठे आहे. अरे किती थंडी आहे, त्यांच्याकडे शॉल नाही आहे, पैसे नाही आहेत, मोबाईल नाही आहे, कसं काय आपल्याला समजणार आहे की अक्षय कुठे आहे. यावरती आनंद म्हणतो खरंच जानू आपण त्यांना शोधायला जायचं. जान्हवी म्हणते मग काय, शोधायला जाण्यामध्ये काय हरकत आहे. यावरती आनंद आणि जान्हवी आता मात्र रमा अक्षयला थंडीमध्ये कुडकुडत कुठे असतील हे शोधण्यासाठी निघतात सुद्धा. दोघांना रमा अक्षयची खूप काळजी वाटत असते. त्यानंतर दोघंजण निघाल्यावरती इकडे रमा अक्षय मात्र एका झाडाच्या आडोशाला बसलेले असतात. अक्षय म्हणत असतो काय करायचं आपण. रमा म्हणते मला तुमची चिंता वाटते, तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नाही, एका वडापावर आहात, मग तुमची शुगर शूट आउट झाली तर. असं म्हणत दोघंजण एकमेकांशी बोलत असतात. त्याच वेळेला अक्षय म्हणत असतो रमा तू इतकी पॉझिटिव्ह कशी काय राहू शकतेस, तुला खरं सांगू का तर मला ह्या जगाची काहीच माहिती नव्हती. मी परदेशामध्ये शिक्षण घेतलं आणि ज्या वेळेला इंडियामध्ये आलो त्यावेळेला माझ्यासाठी प्लॅटफॉर्म रेडी होता, माझी कंपनी होती, मी डायरेक्ट तिथे जॉईन झालो, पण बाकी मला स्ट्रगल करायला काही लागलंच नाही. मी विचार करतोय की मी कसले कष्ट न करता या पदावरती पोहोचलोय, खरंच मुकादम आडनावाचा इतका प्रिव्हिलेज मी घेतला का.
यावरती रमा म्हणते, असं कसं तुम्ही कष्ट नाही केले असं कसं म्हणताय? तुम्ही परदेशात जाऊन शिक्षण घेतलं, भारतात आल्यावरती जर तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये नोकरी केली नसती तर तुम्ही दुसऱ्या कोणत्या तरी कंपनीमध्ये नोकरी शोधलीच असती ना? मला सांगा बरं. मग थोडंसं उशिरा का होईना पण या पोझिशनला तुम्ही पोहोचलाच असतात. अक्षय म्हणतो, रमा तू कशी पॉझिटिव्ह बोलू शकतेस ग? म्हणजे इतकी पॉझिटिव्हिटी तुझ्या मनामध्ये आली तरी कुठून? इतकी पॉझिटिव्हिटी तुझ्या मनामध्ये आहे त्यामुळे मला पण पॉझिटिव्ह वाटतं. रमा म्हणते, माझे बाबा नेहमी म्हणायचे की पॉझिटिव्ह विचार केला की गोष्टी पॉझिटिव्ह होतात. आत्तासुद्धा देव आपल्याला कोणता तरी मार्ग दिसेल. त्यावरती अक्षय म्हणतो, पण आजची रात्र कुठे काढायची? रमा म्हणते, त्यासाठी सुद्धा देव आपल्याला नक्कीच या सगळ्यामध्ये मार्ग दाखवेल. असं म्हणत रमा आणि अक्षय एका देवाच्या म्हणजे देवळाच्या आडोशाला तिथे एका बेंचवरती बसतात. दोघं जण बेंचवरती गप्पा मारत असताना एक माणूस येतो आणि चला चला महाप्रसादाला चला, चला चला महाप्रसादाला चला असं म्हणत रमा अक्षयला पण बोलवायला येतो. त्याच वेळेला तो माणूस म्हणतो, ओ दादा तुम्ही इथे? अक्षयला आठवतं की हा माणसालाच आपण रमाचा पत्ता विचारला होता. रमाबद्दलची माहिती या माणसाला विचारली असता याने आपल्याला रमा माहीत नाही सांगितलेलं होतं. त्यावरती तो माणूस म्हणतो, दादा चला, तुम्ही ज्या व्यक्तीला शोधत होता ती व्यक्ती सापडली का? अक्षय म्हणतो हो. तो माणूस सांगतो, चला इकडे महाप्रसाद आहे, तुम्ही जेवून घ्या. मग रमा अक्षय महाप्रसादाला निघतात. रमा म्हणते, बघितलं ना, म्हणजे देवाने आपल्यासाठी हा मार्ग खुला केलेला आहे, काहीही झालं तरी देव आहे ही गोष्ट खरी. मग दोघं जण जेवणासाठी महाप्रसादासाठी आतमध्ये येतात. महाप्रसाद वाढला जातो. अक्षयच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. दोघं जण जेवायला बसतात खरे, पण अक्षय म्हणतो की ज्या घरच्यांच्या रक्ताच्या नात्यामध्ये आपण राहत होतो, ज्या घरच्यांसाठी आपण इतकं करत होतो, त्या घरच्यांनी आज आपल्याला जेवणावरून उठवलं, जेवणावरून उठवलं, पण ही परकी लोकं जी आपल्याला ओळखत पण नाहीत त्यांनी आज आपल्याला जेवायला वाढलं. खरंच नियतीचा खेळ अजब गजब आहे. असं म्हणत आता इकडे अक्षय देवाचं नाव घेतो आणि जेवतो. जेवण उरकल्यावरती रमा आणि अक्षय आता मात्र त्याच झाडाखाली येऊन आता रमा अक्षयच्या खांद्यावरती डोकं ठेवून झोपी जाते. पण तिला खूप खूप थंडी वाजत असते. थंडी वाजत असल्यामुळे ती कुडकुडत असते. अक्षय विचार करतो, रमाला तर थंडी वाजते, काय करूया? मग तो रमाच्या इथून बाजूला होतो आणि तिथे असलेल्या एका छोट्याशा झोपडीकडे येतो. त्या झोपडीकडे आल्यावरती तिथल्या आजीला म्हणतो, आजी मला तुमची मदत हवी आहे. यावरती ते आजोबा म्हणतात, काय रे तू इतका हट्टाकट्टा, तुला कसली मदत हवे? अक्षय म्हणतो, खरं तर खूप थंडी आहे ना, तर माझ्या बायकोला थंडी वाजते आहे, काहीतरी पांघरूण वगैरे मिळेल का? आजी म्हणतात, पांघरूण कशाला, तू एक काम कर बरं, तुझ्या बायकोला इकडे घेऊन ये, इकडे मस्तपैकी उबदार शेकोटी आहे, शेकोटीच्या बाजूला झोपेल, अंगावरती घेईल. यावरती अक्षय म्हणतो, खरंच खरंच आणू? ते बाबा म्हणतात, अरे हो, तुला म्हटलंय ना आण तर आण. मग आता अक्षय त्या रमाला उचलून आता तिकडे आणतो आणि बेडवर ठेवतो. तिथे आता एक छोटासा बेड असतो, त्याच्यावर ठेवल्यावरती ती बाई म्हणते, खरंच हा पोरगा आपल्या बिराडाची किती काळजी घेतोय. अक्षय म्हणतो, बिराड म्हणजे काय? यावर तो माणूस म्हणतो, बिराड म्हणजे तुझी बायको रे, तुझ्या बायकोची ती किती काळजी घेतोयस असं आजी म्हणते आहे.
आता दोघंजण छानपैकी त्या उबदार शेकोटीच्या बाजूला झोपतात. त्याच वेळेला जान्हवी आणि आनंद या दोघांना शोधायला येतात. शोधायला आल्यावरती आता मात्र इकडे आनंद म्हणत असतो, इथे तर म्हातारे बाबा आणि आजी दिसत आहेत, पण मग रमा अक्षय काही कुठे दिसले नाही आपल्याला. त्याच वेळेला रमा आणि अक्षय हे दोघंजण शेकोटीवरती इकडे आता उबदार शेकोटीच्या बाजूला असलेल्या एका छोट्या बेडवरती रमा झोपलेली असते आणि तिच्या बाजूला अक्षय बसलेला असतो. आनंदचं लक्ष तिकडे जातं. आनंद त्या दोघांना पाहतो. आता आनंद दोघांना पाहिल्यावरती त्यांना मदत करून पुन्हा एकदा घरी घेऊन येणार का आणि रमा अक्षयचे हे भोग परत संपणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.